नमस्कार श्रोते हो, आजचा विषय फार वेगळा आहे. बड़े लक्ष्य के लिए ज़्यादा शुभचिंतकों की आवश्यकता होती है. लोग उतने बुरे नहीं जितने हम समझते हैं. जेव्हा तुम्ही प्रेमाने व समंजसपणे लोकांचा आशीर्वाद मिळवाल, त्यांच्यापुढे नम्रपणे वाकून नमस्कार कराल, तर तुम्हाला अगणित शुभचिंतक मिळतील व काही मोठे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी अगणित शुभचिंतकां शुभचिंतकांची जरुरी असते. अहंकार व इगो थोडा हळूहळू बाजूला ठेवावा लागतो. जेव्हा एखाद्याला वाकून नमस्कार करण्याची सवय असेल किंवा तसा प्रघात असेल, तर लोक खुल्या दिलाने त्याला आशीर्वाद देतील व तुमच्या कार्यात मदतही करतील. जो सर्वात उंच दहीहंडी फोडू पाहतो त्याला खूप मदतीचे हात आवश्यक असतात. तो दहीहंडी जेवढी उ ती दहीहंडी जेवढी उंच तेवढे मदतीचे हात आवश्यक. एकावर एक एकावर एक असे मनोरे रचून लक्ष प्राप्त केलं जातं. व त्या यशात किती लोक सहभागी असतात? अनेक लोक सहभागी असतात. आणि ते कोण असतात? ते तुमचे शुभचिंतक असतात. जर लक्ष छोटं असेल तर मदतही छोटी आवश्यक आहे. यानुसार समोरच्या व्यक्तीचे सद्गुण पारखा. त्याचे जे सद्गुण आहे हळूहळू ते आपल्यामध्येही प्रवेश करतात, म्हणजे आपलाही त्या ठिकाणी विकास घडत असतो. आणि आपला स्वतःचा विकास घडण्यासाठी आपला व्यवहार प्रेममय, गतिमय, मिळून मिसळून राहण्याची कला आणि आत्मसन्मान असला पाहिजे. आणि त्यामुळे नतमस्तक होण्यासही पाठबळ लागत असतं, मिळत असतं. जेव्हा समोरच्या व्यक्तीला हे समजतं तेव्हा तो आशीर्वाद देतो आशीर्वाद देतो व आपल्या वागणुकीतही बदल घडवून आणतो. म्हणजेच इंसान इतना बुरा नहीं है जितना हम समझते हैं. बऱ्याच वेळा काय होतं, एकमेकासमोर यायला लोक घाबरत असतात किंवा टाळतातच, दुसऱ्याच रस्त्याने निघून जातात. जिथे नात्यांमध्ये संघर्ष आहे तिथेच असं होत राहतं आणि हे फार अवघड काम असतं. पण जेव्हा एखादा सण येतो ना, तेव्हा एकमेकाला भेटवस्तू देणे, एकमेकाच्या घरच्या पदार्थांची मधुर चव चाखणे, साडी देणे, शाल देणे, काही वस्तू देणे, अशा अनेक क्लुप्त्या योजून आपल्याला दुरावा दूर करता येतो. एकमेका एकमेकाशी बोलल्याशिवाय, हितगुज केल्याशिवाय हृदयांतर्गत नात्यांची वृद्धी करता येत नाही. मी बरोबर आहे, मी चुकलोच नाही, हा अहंगड नात्यामध्ये दुरावा निर्माण करत असतो. म्हणून आपला चष्मा बदलणं आवश्यक आहे.
वेळेनुसार काळाच्या ओघात माणसं बदलत बदलत गेली. फक्त त्यांची जुनी इमेज थो काही वेळ बाजूला ठेवा आणि तो माणूस खरंच बदलला आहे का याची मात्र खात्री करा. भूतकाळात रमू नका, वर्तमानात बघा. बेसावध क्षणी एखादा एखादं व्यसन जर लागलं असेल तर सावधपणे ते सोडा. लोक तुमचा आदर करतील. आपल्या हितचिंतकांविषयी नेहमी सजग राहा. चिंतन करा, मनन करा, नात्यांची मधुरता टिकवून ठेवा, गोडवा आणण्याचा प्रयत्न करा. हसून सर्वांच्या हृदयावर विराजमान व्हा. लोकसंग्रह वाढवा. आपोआप तुमचे हितचिंतक वाढतील. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.